नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात राज्य सरकार काय निर्णय घेतं? अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे. अर्थसंकल्प अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात विरोधी पक्षांची भूमिका काय असणार आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी केली जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नेमकं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाते का जुमला वापरल्या जाते हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, Krushinews या यूट्यूब चॅनलचे आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते, शेतकऱ्यांना सोयाबीनचे भाव मिळत नाहीत, कापसाला भाव मिळत नाही, तुमच्या तुरीला भाव मिळत नाही, तुमच्या हरभऱ्याला भाव मिळत नाही, त्यातून शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. शेतकऱ्यांचं कंबरडं पूर्णपणे मोडलेलं आहे. मुलाचे शिक्षण असेल, मुलीचं शिक्षण असेल, मुलीचं लग्न असेल, मुलाचं लग्न असेल, दुःख सुख असेल, त्यामध्ये शेतकऱ्यांचं पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात निर्णय घेतला जात नाही. अहो मायबाप, विधानसभेपूर्वी तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांची सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करू, मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात तुम्ही का बोलत नाही असाही सध्या प्रश्न विचारला जात आहे. अहो 31 कोटीची तुम्ही लाडक्या बहिणीला मदत देता, मग शेतकऱ्यांसाठी 40 कोटीची तरतूद का केली जात नाही? शेतकऱ्यांना जी काही कर्जमाफीच्या आशा आहेत, अपेक्षा आहेत, त्या तुमच्याकडून आहेत. शेतकऱ्यांची जी काही टोटल कर्जमाफी आहे ती सरसकट व्हायला पाहिजेत. बागायतदार शेतकरी असो की साधारण शेतकरी असो, त्याची सरसकट कर्जमाफी केली गेली पाहिजेत. ज्या अर्थी तुम्ही अजितदादा पवार यांची कर्जमाफी करता, त्यांना क्लीन चिट देता, त्या अर्थी शेतकऱ्यांची कर्जमाफी का करत नाही असाही प्रश्न आहे. अहो अजितदादा पवार काय घाम घालतात का? अजितदादा पवार काय कुठे कामाला जातात का? एसीमध्ये आहेत, राज्याचा कारभार बघतात, अर्थमंत्री आहेत, यांची कर्जमाफी होते, मग शेतकऱ्यांची कर्जमाफी का होत नाही? मेल्यावर 1.5 लाख दिल्यापेक्षा जिवंत असताना त्याला जगण्यासाठी 50-50 हजार दिलं तर तुमचं काय बिघडते, असाही सध्या शेतकरी प्रश्न विचारत आहेत. विरोधी पक्ष सुद्धा आक्रमक झालेले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात तुम्ही काय निर्णय घेणार असंही विचारलं जात आहे. जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर सरसकट झाली पाहिजेत. यामध्ये निकष जर लावले तर मागच्या वर्षीसारखं, मागच्या 2019च्या काळात जे झालं, तुम्ही 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी केली, ती अद्यापही शेतकरी अधिकही वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसेच आले नाहीत, त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. निकष नियम जर लावायचे असतील, तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी न केलेलीच पुरली. कारण तर शेतकरी हा पूर्णपणे उद्ध्वस्त आहे. शेतकरी परत तुम्ही 1.5 लाखाची कर्जमाफी करणार, परत तो बँकेचं कर्ज घेणार, परत तो थकीतमध्ये जाणार, बँकेचं कर्ज त्याला भरणं शक्य होणार नाही, परत तो याच वाटेवर बघणार की शेतकऱ्यांची कर्जमाफी परत कधी केली जाणार. तुमच्या माध्यमातून परत जुमला लावणार, तुम्ही परत एकदा घोषणा करणार, परत एकदा सांगणार की आम्ही सरसकट कर्जमाफी करू आमचं सरकार आलं तर. मग तुमचं सरकार आहे, यापूर्वी सुद्धा तुमचं सरकार होतं. आज जे शेतकऱ्यांचे हाल आहेत ते तुमच्याचमुळे आहेत. तुमची GST असेल, खतावर GST असेल, त्याच्या नांगरावर GST असेल, तुमच्या ट्रॅक्टरवर GST असेल, तुमच्या डिझेलवर GST असेल, त्याचीच GST तो भरत भरत आहे. आणि शेवटी GST भरता भरताच मरतो का काय, असाही प्रश्न शेतकऱ्यांना सतवत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी या विधानसभेत झाली पाहिजेत, अर्थसंकल्पीय अधिवेशनात झाली पाहिजेत, तरच शेतकरी हा तुमच्या पाठीमागे राहील, भक्कम तुमच्या पाठीमागे उभा राहील. आता नेमका शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात राज्य सरकार फडणवीस साहेब निर्णय काय घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.